विसर पडल्याचं पाहायला मिळतंय. ladki behna yojana सुरू झाल्यापासून बालसंगोपन योजनेतील बालकांना निधी दिला जात नसल्याची गंभीर बाब समोर आली आहे. निधी मिळत नसल्यामुळे पालनपोषण संगोपन कसं होणार असा प्रश्न त्यामुळे निर्माण झालाय. हा निधी वितरित न झाल्यामुळे 1 लाख मुलांच्या भवितव्याचा प्रश्न निर्माण झालाय. त्यामुळे राज्य सरकारच्या संवेदनशीलतेबद्दलही मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. विधानसभेत गेम चेंजर ठरलेल्या महिला आणि बालविकास विभागाच्या अंतर्गत येणाऱ्या लाडकी बहीण योजनेसाठी सरकार काहीही करायला तयार आहे. मात्र त्याच विभागातील बालसंगोपन योजनेतल्या अनाथ मुलांना सरकार सुद्धा अनाथ करू पाहतंय का, असा सवाल आता उपस्थित होतोय. महिला बालविकास विभागाकडून देण्यात येणारा निधी अनेक गरजू महिलांना गेल्या 2 वर्षांपासून मिळत नाहीये. त्यामुळे आर्थिक संकट उभं राहिलंय. shrirampur शहरातील अर्चना मुळे यांच्या खात्यात 2023 पासून एकही रुपया जमा झालेला नाहीये.
का तर ज्याला गरज आहे ना त्याला करायला पाहिजे सर. हे मोठे जे लोकांना ज्यांना गरज नाही ना त्यांना काय लाडक्या बहिणीचे पैसे देणं काही अर्थच नाहीये ना. त्यांना त्यांना खरोखरच गरज आहे आज, त्यांच्यासाठी करा ना तुम्ही. सरकारकडे माझं असं मागणं आहे का जे गोरगरीब आहेत त्यांना कसलाच आधार नाहीये त्यांच्यासाठी त्यांनी करायला पाहिजे. ज्यांना गरज नाहीये ना त्यांच्यासाठी नाही की म्हणजे नाही केलं असं माझं म्हणणं नाहीये, पण त्यांना खरोखरच गरज आहे त्या गरीब जनतेसाठी खरंच करायला पाहिजे काहीतरी.
पैसे सर हमको हर मंथली के मंथली नहीं आते हैं और साल में एक बार आए या दो बार आए वही आते हैं, लेकिन मंथली के मंथली नहीं आते हैं हमको, जो कि कंटिन्यू आना चाहिए वो इस हिसाब से नहीं आते। लास्ट हमको फरवरी 28 फरवरी को आए थे, उसके बाद से नहीं आए। सर मानिए कि हमारे पास बाल संगोपन के पैसे आते हैं, उससे हमको कम से कम फी के बारे में थोड़ा सा नहीं सोचना पड़ता। और भी अगर योजना हमको मिलती है इनकी शिक्षा के बारे में, आगे चल के तो इतने में इनकी पढ़ाई होगी नहीं, बहुत सोचना पड़ेगा, तो कुछ होना चाहिए हमारे लिए जो सुविधा मिल सके हमको, हमारे बच्चों को।